मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आणि आशूचा आता खूप मोठा असा ॲक्सिडेंट झालेला असतो. अरुंधती बेशुद्ध असते. काही वेळानंतर आता ती शुद्धीवर येते. तिच्या डोक्याला जबर मार लागलेला असतो. डोक्यातून रक्त येत असतं. अरुंधती आशुतोष असं म्हणते आणि शेजारी पाहते तर तेथे आता आशुतोष नसतो. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. कशीबशी ती त्या गाडीतून खाली उतरते आणि समोर पाहते तर आशू तेथे पडलेला असतो आणि त्याला खूप मार लागलेला असतो. हे पाहताच अरुंधतीच्या पायाखालची जमीन सरकते. दुसरीकडे सुलेखाताई आता नितीनला विचारतात, अरे बाळा, माया ही मनूला आशू आणि अरुंधतीकडे देईल ना रे? आणि जर मनू मायाबरोबर अमेरिकेला निघून गेली तर मग काय होईल? आता नितीन म्हणतो की मावशी, तू अजिबात काळजी करू नकोस, कारण आपला आशू आणि अरुंधती हे दोघेही पुन्हा मनूला घरी घेऊन येतीलच. अनिश सारखा आता आशूला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याचा फोन स्विच ऑफ असतो. सुलेखाताईंना आज वेगळीच जरा भीती वाटत असते. तेव्हा त्या म्हणतात, माझा आशू जर मनू मिळाली नाही तर पूर्णपणे कोलमडून जाईन, कारण त्याचा तिच्यावर खूप जीव आहे, तो मनूशी खूप अटॅच आहे, कसं होणार त्याचं, असं म्हणून त्यांना खूप काळजी लागलेली असते. आणि त्या अनिशला विचारत असतात, अरे बाळा, आशूला फोन लागला का? अनिश म्हणतो, दोघेही कॉल रिसीव्ह करत नाही आहे, काय करायचं मग? अरुंधतीला कॉल केला का, असंही त्या विचारतात. यश म्हणतो की आईसुद्धा फोन उचलत नाही. पुढे आता सुलेखाताई म्हणतात की आजकाल आशूची खूप फरफट होत होती, म्हणजे तो कात्रीत सापडल्यासारखा मला वाटत होता. एकीकडे अरुंधती, दुसरीकडे मनू, अशी त्याची कोंडी होत होती. कुणाला जास्त वेळ द्यावा, कुणाचे प्रॉब्लेम समजून घ्यावे हे त्याला कळतच नव्हतं. आणि तुम्हाला एक सांगू का, मला असं वाटत होतं की आशूचं लग्न झाल्यानंतर तो खूप खुश राहील, सगळं काही अगदी त्याच्या मनासारखं होईल, तो आणि अरुंधती अगदी सुखाने संसार करतील. परंतु नाही, अरुंधतीकडे आशूसाठी पुरेसा वेळच नव्हता. हे ऐकताच आता यशला खूप मोठा धक्का बसतो की सुलेखाताईंचं बरोबर आहे, आपली आई सारखी देशमुखांकडील प्रॉब्लेम सोडवण्यामध्येच व्यस्त होती. तर आता दुसरीकडे कांचन म्हणते, ही माया ना खूप चालाक निघाली, गेली ना शेवटी मनूला घेऊन तिकडे, बरं झालं एकदाची गेली. परंतु त्या आशुतोष रावांना काय वाटलं असेल, त्या मायाकडे पण संपत्ती आहे असं वाटतंय. त्यावेळी संजना म्हणते, घेऊन तर जाणारच होती, कारण मनू ही मायाची मुलगी आहे आणि तसंही अरुंधतीला काही जमलंच नसतं मनूची जबाबदारी घेण्यासाठी, कारण इकडचे प्रॉब्लेमच तिच्यासाठी खूप होते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो की आशुतोषला तरी काय गरज होती त्या मनूला दत्तक वगैरे घेण्याची, कारण अरुंधती कुठे कुठे पाहणार, मला माहिती होतं की तिला ते झेपणार नाही. अभि म्हणतो, मला माहीत होतं की आई कधीच कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाही, म्हणून आई आशुतोष सरांनासुद्धा नाही म्हणू शकली नाही, कारण आईला आता वयोमानाने हे असं लहान मूल सांभाळणं वगैरे कसं जमलं असतं. त्यावेळी अनघा म्हणते, अभि तुला एक सांगू का, ताईला कधी मनूचं सर्व काही करण्यासाठी कंटाळा आला नाही आणि जबाबदारीचं ओझं तर मनूचं तिच्यावर कधीच पडलं नाही. ते अरुंधती असा पिंकूला पडलेला तेथे पाहते, जो मनूने आशूसाठी ठेवलेला असतो आणि समोर तिची नजर जाते तर आशू बेशुद्ध अवस्थेत तिथे पडलेला असतो. अरुंधतीला धड चालतासुद्धा येत नसतं. ती आशुतोषला आवाज देत पुढे पुढे चालण्याचा प्रयत्न करते, पण एका ठिकाणी तिचा तोल जातो, ती पडते, पण पुन्हा उठून सावरते आणि आशूकडे निघते. दुसरीकडे नितीन म्हणतो, मावशी तू असं का बोलतेस? अगं अरुंधती आणि आशूचं खरंच एकमेकांवर खूप प्रेम आहे. पुढे त्या दोघांचं किती छान चाललंय आणि मनू व आशूला किती छान प्रकारे अरुंधती सांभाळून घेते आणि त्याच प्रकारे सगळं काही करते. तुला हे दिसतंय ना? तेव्हा सुलेखाताई जरा रागातच म्हणतात, हो दिसतंय ना नितीन मला. अरे त्या दोघांमध्ये किती प्रॉब्लेम सुरू होते, माझ्या आशूला किती ॲडजस्ट करावं लागतंय तुला माहिती आहे का? अरे ऑफिस, त्याचबरोबर मनू, घर आणि सगळं काही सांभाळताना त्याची खूप ओढाताण होते. अरुंधतीला हे समजायला नको का? ती सगळं काही अगदी तिच्या मनासारखंच करते. त्यावेळी यशला खूप वाईट वाटतं की खरंच आईचं थोडं चुकलं, कारण आपल्यामुळेच तिचं या घराकडे दुर्लक्ष झालं. मग आता अनिश म्हणतो, आजी या विषयावर आत्ता बोलायला नको, आपण अगोदर चाचू आणि मॅम भेटतायत का हे आपण म्हणू त्यांना वेळेवर तेथे भेटली पाहिजे. अनिश आता यशला सारखा कॉल करायला सांगतो. दुसरीकडे कांचन म्हणते, मला काय म्हणायचे, श्रीमंत नवरा मिळालाय ना, अरुंधतीला शांतपणे आयुष्य जगायला काय होतं? तेव्हा अरुंधती शांत कधी असते का, काही ना काही आपलं करतच असते असं अनिरुद्ध म्हणतो. त्यावेळी संजना म्हणते, मला असं वाटतंय की या मायाच्या मागे आशुतोष नाही गेला म्हणजे बरं, कारण मनू त्याचा जीव की प्राण आहे आणि माया म्हणाली आमच्याबरोबर अमेरिकेला चल तर तो जाईल मनूसाठी, तेव्हा काही पण बोलू नकोस असं आता कांचन तिला म्हणू लागते. तेव्हा ईशा म्हणते की काहीही झालं तरी आशुतोष हे मनूला सोडणारच नाही. तर कांचन आता बडबड करू लागते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, आई तू अगोदर झोपून घे, मी पण आराम करतो असं म्हणून सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. अनघा आणि अभि आता हॉलमध्येच असतात. दुसरीकडे अरुंधती आता आशूकडे येते आणि त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न करते. त्याच्या छातीला ती डोकं टेकवून पाहते तर त्याच्या त्याच्या हृदयाचे ठोके आता बंद झालेले असतात. अरुंधतीला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, माझ्यासाठी तुम्हाला उठावंच लागेल आशुतोष, उठा, तुम्ही मला असं सोडून जाऊ शकत नाही. तरीही अरुंधती त्याचा हात हातात घेत आता त्याची नाडी चेक करते, पण आता तिला समजलेलं असतं की आशुतोष आता राहिलेला नाही आहे. ती जोरातच ओरडते, आशुतोष उठा, माझ्यासाठी उठा. तेव्हा आता कुणी आहे का मदतीला असा ती सर्वांना आवाज देत असते. यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे असं ती म्हणते. इकडे सुलेखाताई खूप घाबरलेले असतात. तेव्हा नितीन म्हणतो, मला काहीतरी गडबड वाटतीये, मी पोलिसांना फोन करतो. सुलेखाताई म्हणतात की हो. अनिश म्हणतो, आजी बीपी चेक करायचा का? तेव्हा त्या म्हणतात की नको, मी जरा बाप्पासमोर जाऊन प्रार्थना करते असं म्हणून त्या अरुंधती, मनू आणि आशूसाठी प्रार्थना करतात की तिघेही सुखरूप असू देत.
त्यावेळी आता तेथे असणारा तो दिवा विजतो हे पाहता सुलेखाताईंना जबर धक्का बसतो. त्यावेळी आता दिवा विजला म्हणून सुलेखाताई म्हणतात, रोज इथे दिवा असतो आणि तो आज विजलाय. अनिश म्हणतो, भलता सलता विचार करू नकोस, असं होऊ शकतं, दिवा विझू शकतो. सुलेखाताई खूपच अस्वस्थ असतात. तर दुसरीकडे अरुंधती आता तेथे ॲम्ब्युलन्समध्ये बसलेली असते. त्याचबरोबर ती पूर्णपणे शून्यात असते. तिला काहीही समजत नसतं समोर काय होतंय ते. फक्त आणि फक्त ती आशूकडे पाहत असते. इकडे पोलीस येतात, सर्व काही लिहून घेतात. ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला असतो त्या ठिकाणी सर्व ते चेक करतात आणि फोटोसुद्धा काढून घेतात. त्याचबरोबर पोलीस म्हणतात, तुम्ही I witness आहात, त्यामुळे तुम्हाला आता बोलावंच लागेल. आता नितीनला पोलिसांचा फोन येतो अननोन नंबरवरून. ते फोनवरचं बोलणं ऐकून नितीनला पूर्णपणे कोसळल्यासारखं होतं, परंतु सुलेखाताई समोर दिसतात, त्यामुळे तो गप्प बसतो. तो फक्त सर्वांना सांगतो की आशूचा ॲक्सिडेंट झाला आहे. तेव्हा आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. सुलेखाताईंना आता चक्कर येऊ लागते, तर सर्वजण त्यांना सावरतात, पाणी प्यायला देतात. तर आता सुलेखाताई म्हणतात, अनिश, मी तुला म्हटलं होतं ना मला अस्वस्थ झाल्यासारखं वाटतंय, चल आपण अरुंधती आणि आशूकडे जाऊया. पण आता नितीन म्हणतो, नाही आम्ही जातो, तू नको येऊस, असं म्हणून आता तो अनिशला म्हणतो की तू इथे मावशीजवळच थांब, यश आणि मी जाऊन येतो. तेव्हा ठीक आहे असं अनिश म्हणतो. आता यश आणि नितीन दोघेही बाहेर येतात. तेव्हा आता काय झालं असं यश विचारू लागतो. नितीन खूप रडतो. त्या दोघांचा ॲक्सिडेंट झालाय आणि ऑन the spot Ashu त्यामध्ये गेलाय हे ऐकताच आता यशच्या पायाखालची जमीनच सरकते. तो पूर्णपणे हादरून जातो. तो म्हणतो, हे शक्य नाही आहे. नितीन म्हणतो, मलाही असं वाटतंय माझ्या आशूने आता इकडे यावं आणि मला सांगावं, अरे नित्या मी तुझी गंमत केली. आता यशला पूर्णपणे धक्का बसलेला असतो. यश म्हणतो, तुम्ही ड्राईव्ह करू नका, मी करतो ड्राईव्ह, असं म्हणून दोघेही आता ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला असतो त्या ठिकाणी जातात. तेथे आता आशू कुठे आहे असं नितीन जोराजोरात ओरडत असतो. पोलीस आता नितीनला विचारतात, तुम्ही कोण? तेव्हा मी आशूचा मित्र आहे असं नितीन ओळख सांगतो. मग नंतर तो त्या आशूच्या बॉडीजवळ जातो आणि पाहतो तर तोही बेशुद्ध पडणार असतो, पण कसंबसं सर्वजण त्याला सावरतात. आता आई कुठे आहे, आई आई असा जोरात आवाज यश देत असतो. मिसेस केळकरांची अवस्था एवढीही बरी नाही आहे, कारण त्या काहीच बोलत नाही आहे. त्यांना तर बोलावंच लागेल असं यशला आणि नितीनला सांगण्यात येतं. अरुंधती आता कुणाबरोबर काही बोलत नसते, फक्त आणि फक्त आशूकडे पाहत असते, कारण तिलाही खरं तर हा धक्का बसलेला असतो. नंतर नितीन म्हणतो की तू अरुंधतीला घरी घेऊन जा आणि घरच्यांना सांग की आशू हॉस्पिटलमध्ये आहे. तेव्हा यश म्हणतो, मी सर्वांना फेस करू शकत नाही. तर आता नितीनला देखील धक्काच बसतो. घरी सर्वांना काय सांगावं हे त्या दोघांनाही खरं तर समजत नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुलेखाताई म्हणतात, अरुंधतीची चूक आहे माझा आशू जाण्यामागे. तेव्हा आता अरुंधती पूर्णपणे शांत बसलेली असते, तिला कुणाला काय बोलावं हे सुचत नाही. त्यावेळी अनिरुद्ध तिच्याजवळ जात म्हणतो, अरुंधती तू एकटी नाही आहे, काळजी करू नको, मी आहे तुझ्या पाठीमागे. दुसरीकडे संजना आता वकिलांना कॉल करून विचारते की ते घर कुणाच्या नावावर आहे, तेव्हा आप्पांच्या नावावर आहे, मग नंतर अरुंधतीच्या नावावर होईल असं वकील सांगतात. तेव्हा संजना म्हणते, हे घर आणि ही माणसं त्याचबरोबर अनिरुद्ध फक्त माझाच असणार आहे अरुंधती. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.